14 ऑगस्ट हा दिवस उजाडलाच तो मुळी सनई चौघड्यांच्या स्वरांनी, तुताऱ्यांच्या निनादांनी, भारत माता की जयच्या गगनभेदी घोषणांनी आणि शेकडो लोकांच्या उत्स्फूर्त मिरवणुकांनी. विविध राज्यातून हजारो संख्येने लोकांचे जथ्थे मिळेल त्या वाहनाने दिल्लीतील तो स्वातंत्र्य सोहळा पाहण्यासाठी निघाले होते. दिल्लीत अलोट गर्दी जमा झाली असून दिल्लीतील भव्य रस्ते देखील अरुंद वाटायला लागले होते. प्रासादांचे आकार गडद होत गेले होते. नमस्कार, मी अभिषेक कुंभार आपल्या सर्वांचं स्वागत करतो ग्लोबल मराठीच्या आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या विशेष व्हिडिओमध्ये. सर्व देशवासियांना, सर्व देश बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून आपला प्रमुख हेतू साध्य करून घेतल्यावर 1858 साली भारतीय वसाहतींना ब्रिटिश राजवटीकडे अधिकृतपणे सोपवले गेले. या परचक्राची उरावर आलेली जोखड उखडून टाकण्यासाठी प्रदीर्घ अशा स्वातंत्र्य लढ्यानंतर आणि हजारो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानानंतर अखेरीस 18 जुलै 1947 रोजी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री भारताला स्वातंत्र्य बहाल केले जाईल या गोष्टीवरती शिक्कामोर्तब करण्यात आले. 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री भारताला स्वातंत्र्य बहाल केले जाईल अशी घोषणा केली आणि कोट्यावधी देशवासियांच्या भावनांचा बांध अगदी एकाच वेळी तुटल्याची परिस्थिती निर्माण झाली. एखादी माई आपल्या कपाळाला हात लावून स्वातंत्र्य लढ्यात कामी आलेल्या आपल्या पतीला आठवत अश्रू ढाळत होती, तर कुणी माई आपल्या तरुण लेकराच्या हौतात्म्याचे चीज झाले म्हणून त्याचे कपडे उराशी कवटाळून टाहो फोडत होती. काही महिन्यांच्या गर्भार असलेल्या कुण्या भगिनीने आपल्या पोटाला हात लावून फाशी चढलेल्या आपल्या नवऱ्याचे स्मरण केले, तर पोटातील अर्भक आता स्वातंत्र्याची चव चाखणार या विचाराने आसू आणि हसू एकाच वेळी भगिनीच्या चेहऱ्यावरती झळकत होते. भात खाचरात भात लावणारा कुणी बाप्या ती बातमी ऐकून तसाच धमक चिखलात पडून रडत असेल, तर शहरातील पोरं उत्साहाच्या वातावरणात अगदी वेड्यासारखी धाप लागेपर्यंत पळत सुटले असते. विचार करा ना, काय अवस्था झाली असेल लोकांची. अखेर तो सुदिन उजाडला. फाळणीच्या अश्रूंनी चेहऱ्यावर आणि आयुष्यावर जमा झालेल्या मिठाच्या कपल्या साऱ्यांनी त्या क्षणापुरत्या पुसून टाकल्या होत्या. काय गमावलंय आळवत बसायची ती वेळ नव्हती. काय मिळवलंय याचा जल्लोष करण्याचा तो क्षण होता. ब्रिटिशांनी केलेल्या घोषणेनुसार त्या दिवशीच्या संध्याकाळपर्यंत व्हॉइसरॉय माउंट बॅटन यांनी कागदोपत्री सत्तांतराची औपचारिकता पूर्ण केली. गुलामगिरीचे प्रतीक असलेला सर्वत्र फडकणारा तो युनियन जॅक त्या दिवशी संध्याकाळी उतरवण्यात आला. एकीकडे सर्व देशवासियांचा देशाभिमानाने ऊर भरून येत असताना भविष्याबद्दलची अनामिक अनिश्चितताही काहींच्या मनात भेडसावत होती. पण आत्ता प्रत्येकजण वाट पाहत होता ती 14 ऑगस्टच्या मध्यरात्रीची. दिल्लीतील लष्कर विभाग, सिमल्याचं व्हॉइसरॉय भवन, जिथे ब्रिटिश रॉबर्ट क्लाइव्हने साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली, तो कोलकात्याचा फोर्ट विल्यम, आत्ताच्या चेन्नईचा फोर्ट सेंट जॉर्ज, मुंबईचे उच्च न्यायालय व तेथील व्हिक्टोरियन दगडी इमारत, सर्व वास्तूंवरील युनियन जॅक 14 ऑगस्टच्या सूर्यास्ताच्या वेळी विना सोहळा उतरवण्यात आले, ते कधीही परत न चढवण्यासाठीच. 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्रीच्या ठोक्याला स्वातंत्र्य मिळणार होतं. सुमारे 90 वर्ष दिल्लीच्या लाल किल्ल्यावर फडकणारा युनियन जॅक खाली जाऊन भारतीय तिरंगी ध्वज तेजस्वीपणे फडकणार होता. ज्यांना शक्य होतं ते थेट दिल्ली गाठत होते, तर इतर नागरिक आपला गाव, शहर, पार्क, कट्टा, चौक मिळेल तिथे जमा होत होते. रात्री लवकर झोपणारी ही मंडळी, परंतु आज थोडी कुणाच्या डोळ्याला डोळा लागणार होता. नव्या दिल्लीतील घटना समितीच्या सभागृहात आणि बाहेर लोकांची अगदी झुंबड उडाली होती. काही तासानंतर सत्तांतराचा जो औपचारिक सोहळा पार पडणार होता, त्याचं दृश्य डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी प्रत्येकाची धडपड सुरू होती. सर्वत्र दिव्यांचा लखलखाट करण्यात आला होता. जसजसं अंधारून येत होतं तसतसं घड्याळाचे काटे हळू फिरतात की काय असं प्रत्येकाला भासत होतं. मध्यरात्रीचे 12 वाजण्याची सर्वजण उत्कंठेने प्रतीक्षा करत होते. जवळजवळ 350 वर्षांपूर्वी व्यापारासाठी भारतखंडात शिरकाव करणाऱ्या आणि 1857च्या उठावानंतर देशावर अधिकृतपणे सत्ता गाजवणाऱ्या इंग्रजांचा जाण्याचा क्षण जवळ आला होता. तरुण मुलं, आबालवृद्ध सारेच रस्त्यावर आले होते. आनंदाने बेभान झाले होते. कुठे लेझिम ढोलांच्या तालावर गुलाल उधळत मिरवणुका निघत होत्या, तर कुठे नागरिक एकमेकांना शुभेच्छा देत फिरत होते. महात्मा गांधी, नेहरू, लोकमान्य टिळक आदी नेत्यांची चित्र व्यासपीठावर ठिकठिकाणी लावण्यात आली होती. इमारतीवर, दुकानांवर सर्वत्र रोषणाईचा लखलखाट झगमगाट झाला होता. देशात सर्वत्र असं पराकोटीचं राष्ट्रभावनेचं दर्शन घडत होतं. रात्री 11 वाजता घटना समितीच्या सभागृहात प्रतिनिधीजन आसनस्थ झाले होते. प्रत्येकाची एकच गडबड उडाली होती. बग्ग्यांची उत्कंठा अक्षरशः ताणली जात होती. 12 वाजायला 5 मिनिटं बाकी असताना वातावरणातील कल्लोळ कमी झाला. आपापसातील बोलणं कमी झालं. सर्वत्र जणू आध्यात्मिक शांतता पसरली 15 ऑगस्टच्या स्वागतासाठीची. जसे घड्याळाच्या काट्यांनी 12च्या आकड्यावर येऊन हात जोडले, तसा क्षणार्धात एकत्र जल्लोषाचा स्फोट झाला. 15 ऑगस्ट उजाडता देशभर आनंदाचं उधाण आलं होतं. दिल्ली जल्लोषानं न्हावून निघाली होती. शासकीय इमारती व इतरत्र तिरंगी अशोक चक्रांकित ध्वज सरसर वर चढवले गेले. झेंडा फडकू लागताच लोकांच्या डोळ्यातून आनंद अश्रू ओघळू लागले. काही जण ओक्साबोक्शी रडू लागले. ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहिली तो क्षण येताच लोकांची मनं भारावून गेली होती. स्वतंत्र भारताची पहिली प्रभात आता उजेडणार होती. लोकांना भावना व्यक्त करणं कठीण झालं होतं. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू अत्यंत दाटलेल्या अंतःकरणाने बोलायला उभे राहिले. त्यांचे मन भरून आले असताना त्यांना शब्द फुटणंही कठीण होत होतं, पण भावनांना आवरून त्यांनी बोलायला सुरुवात केली. अनेक वर्षांपूर्वी आपण नियतीशी एक करार केला होता. आज त्याची सर्वांगाने का होईना पण पुष्कळशा अंगाने आपण पूर्ती करत आहोत. मध्यरात्रीच्या प्रशांत समयी सारं जग झोपलेलं असताना भारत स्वातंत्र्याच्या युगात नवा जन्म घेत आहे. पुन्हा एकदा नव्या भारताचा शोध देश घेत आहे. ही वेळ क्षुद्रपणा गाडून टाकण्याची आहे, विघातक टीकेला मूठमाती देण्याची आहे. आपल्याला स्वातंत्र्य भारताचं एक उत्तुंग प्रासाद उभारायचा आहे. दारिद्र्य, अन्याय, विषमता यांचा शेवट करायचा आहे. देशाची सेवा म्हणजे येथील गरीब जनतेची सेवा. या युगातील सर्वश्रेष्ठ माणसाचं, महात्मा गांधींचं स्वप्न आपल्याला भूतलावर प्रत्यक्ष उभारायचं आहे. प्रत्येक नेत्रातला अश्रू आपल्याला पुसून टाकायचा आहे. ही गोष्ट आपल्या शक्तीबाहेरची आहे असं आपल्याला वाटेल, पण जोवर जगात यातना आणि अश्रू आहेत तोवर आपलं सेवेचं काम चालूच असलं पाहिजे. हे बोल पंडितजींनी देशातील प्रत्येक नागरिकाला अनुसरून उच्चारले आणि यानंतर न घडला तो इतिहासच होता.